नाशिक शहरामध्ये चालू असलेला 3-4 दिवसापासून संततधार पाऊस आणि त्यातच रस्त्यावर पडलेले मोठ्या प्रमाणात खड्डे आणि त्यातच सध्या वाहतूकदारांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे, कारण की नाशिक ते मुंबईकडे जाणाऱ्या पुलावर द्वारकेपासून तर मुंबई नाक्यापर्यंत पुलाच्या खाली काँक्रिटीकरणाचे काम चालू आहे आणि त्यामुळे एकतर्फी वाहतूक एका बाजूने चालू आहे. दरम्यान सर्व्हिस रोडवर मोठ्या प्रमाणात वाहने जमल्याने वाहतूक विस्कळीत झालेली आहे. त्यातच ट्रॉफिक पोलीस हे देखील कमी प्रमाणात दिसून येतात. काही ठिकाणी तर ट्रॉफिक पोलीसच दिसत नाही. त्यामुळे वाहनधारक कुठेही आडवे तिडवे वाहन घालतात. त्यामुळे वाहतूकदारांना मोठा त्रास सहन करावा लागतो. 1 किलोमीटरसाठी कधीकधी 20-25 मिनिटे लागत. आज दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान पूर्णपणे या रस्त्यावर वाहतूक ठप्प झालेली होती. वाहनधारांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत होता. काही ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडलेले होते. त्यातच ट्रॉफिक जाम आणि परत वरून पावसाची रिमझिम यामध्ये वाहनधारक रस्ता काढताना दिसत होते. अनेकांनी यावेळेस संताप देखील व्यक्त केला. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, द्वारका, मुंबई नाका.